पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मैत्रीपूर्व लढतीचे संकेत दिले होते. मात्र स्थानिक पातळीवर मुख्यमंत्र्यांचा हा आदेश धाब्यावर बसवत दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी एकमेकांसमोर दंड थोपाटले आहेत. पाहुयात एक रिपोर्ट. युद्ध युद्धासारखंच लढणार असा पवित्रा भाजपने घेतल्याने शहरात राजकीय धुरळा उडण्यास सुरुवात झाली आहे. भाजपचा आक्रमक पवित्रा शहरातील भाजप आमदार आणि स्थानिक नेत्यांनी मुख्यमंत्र्यांच्या मैत्रीपूर्व लढतीच्या सूचनेला बाजूला सारत राष्ट्रवादीला उघड आव्हान दिलं आहे.
निवडणुकीचं बिगुल वाजलंय, युद्धाला सुरुवात झालेली आहे. फडणवीस साहेबांनी म्हटलंय की आता हे मैत्रीपूर्ण लढत असेल, हे शक्य आहे का? आणि काय जे विरोधकांकडनं टीका होते त्याला उत्तर काय?
नाही, मैत्रीपूर्ण लढाई म्हणजे आम्ही फक्त विकासाच्या पर्वावर आणि विकास कामं जी केलेली आहे केंद्र सरकारमध्ये मोदीजींच्या सरकारने केलेली मागच्या 11 वर्षाची कामं, आमचे राज्याचे मुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो मागच्या 14 ते 19 मधल्या 1.5 वर्षाचा कार्यकाल आणि आता पुन्हा 24पासून 1 वर्षामध्ये जी जी विकासाची कामं केलेली आहेत त्या विकासाच्या कामावरच आम्ही जनतेपर्यंत जाणार आहे. आणि जनतेला आज विकास पाहिजे, समृद्ध महाराष्ट्र पाहिजे आणि महाराष्ट्र हा थांबणार नाही हे जे आज माननीय देवेंद्र फडणवीसांनी जे ब्रीद केलं आहे आणि 2047ला आत्मनिर्भर भारत हे मोदीजींचं स्वप्न आहे, ते पूर्ण करण्यासाठी जनताही सहभागी झालेली आहे. ते तुम्ही पाहिलं असेल बिहारच्या इलेक्शनमधून, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इलेक्शनमधून क्लिअर कट मॅन्डेट हे जनता भारतीय जनता पार्टी आणि विकासाला दिलेला आहे.
अर्थात परंतु टीका होतीये आणि ही खरंच मैत्रीपूर्ण होईल का आता युद्धाची तयारी?
मैत्रीपूर्ण लढत म्हणजे आम्ही कोणावरती फार टीका करायला जाणार नाही, वैयक्तिक टीका कोणावर करणार नाही. जसं आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की आम्ही जे काम करणार आहोत ते आम्ही केलेल्या कामाची पावती म्हणून घेणार आहोत, त्यामुळे त्या पद्धतीने होईल. पण माझं म्हणणं असं आहे, युद्ध युद्ध असतं, मग ते कौरव पांडवांमध्ये व्हावं का कोणामध्येही झालं तरी जो युद्धामध्ये उतरतो तो त्याच पद्धतीने उतरतो आणि त्या पद्धतीनेच उतरून आमचा कार्यकर्ता निवडून येईल असा मला विश्वास आहे.
पालिका निवडणुकीत कोणतीही तडजोड न करता पूर्ण ताकदीनिशी उतरणार असून ही निवडणूक युद्धासारखी लढली जाईल असे संकेत भाजप नेत्यांनी दिले आहेत. या आक्रमक भूमिकेमुळे युतीमधील संदोपसुंदी चव्हाट्यावर आली आहे. राष्ट्रवादीचा पलटवार. भाजपच्या या युद्ध भाषेला राष्ट्रवादी काँग्रेसनेही चोख प्रत्युत्तर दिलं आहे. राष्ट्रवादीचे नेते अण्णा बनसोडे यांनी भाजपावर बोचरी टीका करताना म्हटले की निवडणूक ही शहराच्या विकासासाठी असते, युद्धासाठी नाही, याचे भान भाजपने राखायला हवे.
कशी आपली लढत एकंदरीत असणार आहे? मुख्यमंत्री तर म्हणाले मैत्रीपूर्ण लढू, परंतु परिस्थिती तशी दिसते का आपल्याला की इथं मैत्रीपूर्ण लढत होईल?
माझा असा अंदाज आहे, सर्वच पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी असतील, प्रमुख कार्यकर्ते असतील, स्थानिक नेते मंडळी असेल, सर्वप्रथम तर राज्यामध्ये आपली युती आहे आणि युतीचा धर्म पाळणं हे सर्वांना बंधनकारक राहील असं मला वाटतंय. पण शेवटी महानगरपालिकेच्या निवडणुका असतात, निवडणुकीमध्ये प्रतिस्पर्धी भारतीय जनता पार्टीचे पण उमेदवार असू शकतात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असू शकतात, शिवसेनेचे उमेदवार असू शकतात. तेथील परिस्थिती कशा पद्धतीने निर्माण होईल त्याच्यावरती त्या त्या वॉर्डमध्ये ती निवडणुका ठरली जाईल.
एकंदरीत फोडाफोडीचं राजकारण सुरू झालंय, तर महायुतीमध्ये असं धर्म पाळला जाऊ शकतोय असं तुम्हाला वाटतं का?
निवडणुका म्हणल्यानंतर शेवटी ज्या त्या पक्षामध्ये जास्तीत जास्त कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पण जास्तीत जास्त कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्ट्यामध्ये पण जास्तीत जास्त कार्यकर्ते आहेत आणि शेवटी प्रत्येक वॉर्डमध्ये इच्छुकांची संख्या पण जास्त असल्यामुळं कोण आपल्या सोयीनुसार ह्या पक्षातून त्या पक्षात उडी मारण्याचा प्रयत्न करतं आणि खऱ्या अर्थाने ज्या ज्या पक्षामध्ये जे पण जातील त्या ठिकाणी त्यांची जर ताकद चांगली असेल त्यांना उमेदवारी दिली जाईल.
मुख्यमंत्र्यांनी तर सांगितलं मैत्रीपूर्ण लढू, परंतु स्थानिक भाजपची भूमिका थोडी आक्रमक दिसते. ते म्हणतात की अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आम्ही थेट युद्धच करण्याची तयारी उतरणार.
ही निवडणूक जनतेच्या विकासासाठी आहे, शहराच्या विकासासाठी आहे. हे काही लढाई नाही आहे की त्या ठिकाणी आपण युद्ध करायचं म्हणून. खरं तर ज्या पक्षाचे उमेदवार असतील त्या पक्षाच्या उमेदवारांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी संयमाने प्रत्येक ठिकाणी निवडणूक लढवावी ह्याचा मुख्य उद्देश खरं तर राज्यामध्ये युतीचं सरकार आहे. युतीचं सरकारमध्ये आपला प्रत्येकाने युतीचा धर्म पाळावा असं माझं वैयक्तिक मत आहे.
आता सिद्धार्थच्या बाबतीत खूप चर्चा सुरू आहे, तर तुमचे चिरंजीव सिद्धार्थ लढणार आहेत का? लढणार असतील तर कुठून त्यांची तयारी अंतिम झाली?
सिद्धार्थ 100% निवडणूक लढणार आहे, पण कुठल्या प्रभागातून लढणार आहे अजून मला सिद्धार्थ भेटलेला नाही, त्याच्याशी चर्चा करतो आणि मग तुम्हाला सांगतो.
प्रभाग 9 मध्ये बराच प्रचार सुरू आहे, काही फ्लेक्स पण लागलेले आहेत. प्रभाग 9 मधून मी लढेन.
आता प्रत्येकाचे मित्रमंडळी असतात, पक्षाचे कार्यकर्ते असतात, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उत्साहापोटी लावलेले फ्लेक्स असतात.
कुठून आपल्याला काय वाटतं की सिद्धार्थनी कुठून लढावं त्या अनुषंगाने?
आज उद्या बसून त्याच्याशी चर्चा केल्यानंतर ह्या दोनच दिवसामध्ये तो कुठल्या प्रभागातून निवडणूक लढणार आहे ते जाहीर केले जाईल.
ठीक.
राजकारणात मतभेद असू शकतात, पण निवडणुकीला युद्धाचे स्वरूप देणे चुकीचे आहे. थोडक्यात सांगायचे तर वरिष्ठ पातळीवर मैत्रीचे वारे वाहत असले तरी पिंपरी चिंचवडमध्ये मात्र दोस्तीत कुस्ती रंगणार आहे हे आता स्पष्ट झालंय. दोन्ही पक्षांच्या या संघर्षात मतदारांचा कौल कोणाला मिळतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.